हाय हॅलो नमस्कार, मी कल्पना माझ्या चॅनलवरती तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण कोणताही कुकिंगचा व्हिडिओ न बघता माझा हा फर्स्ट ब्लॉग आहे,
तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर आम्ही भाऊबीजेला शिवाजी महाराजांच्या मंदिरात गेलो होतो.
तर हे त्या मंदिराचं प्रवेशद्वार आहे आणि बाहेरची साईड बघाल ते इतकी सुंदर आहे. छान अशी हिरवीगार झाडं वगैरे लावलेली आहेत. महादेवाची मोठी मूर्ती तिथे आहे आणि खूप छान मंदिर आहे.
आत गेल्यानंतर या पद्धतीने खूप सुंदर असं हे मंदिर आहे.
आत गेल्यानंतर आणि मुलांनाही हे बघायला खूप छान वाटतं आणि काहीतरी आपलं आणि आपलं दैवत आहे त्याबद्दलसुद्धा बघायला खूप आवडतं. कारण आपण पुस्तकात तर शिकतच असतो बरीचशी माहिती वगैरे, पण जर ते आपल्या डोळ्यांनी बघितल्यानंतर त्यात अजून फरक पडतो. तर चला, इथे बाजूला जिजामातांची छान अशी मूर्ती तयार केलेली आहे.
आणि इकडले त्यांच्याच बाजूला तुळजाभवानीची
ते हे मंदिर आहे. सुद्धा अशी सुंदर मूर्ती आहे आणि जर मंदिरातून हा परिसर बघितला तर या पद्धतीने तो दिसतो. तर इतका सुंदर परि परिसर आहे आणि तो बघायला सुद्धा खूप छान वाटतं. तर हे मंदिर आता हे आपण दोन्ही मंदिर पाहिले.
आणि नंतर मस्त असा चंद्रकोरेचा गंध लावला.
तर इथे आपण आता पायऱ्यांनी खाली उतरल्यानंतर जे आजूबाजूचं जे आहे दृश्य ते इथे मी तुम्हाला दाखवते. इथून आपण वरतीसुद्धा जाऊ शकतो. छान असं खाली मंदिर आहे, पण अगदी आणि पूर्ण असं गोल बाजूनी विविध प्रकारचे असे चित्राचं कोरीवकाम त्यांनी केलेलं आहे. त्यांच्या आयुष्यात जे जे काही घडलं ते ह्यांनी पूर्णपणे चित्रातून आपल्याला रेखाटून दाखवलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे. आणि हे दृश्यसुद्धा बघायला खूप छान आहे.
त्यांनी जे काही शस्त्र वापरले त्याचंसुद्धा इथे छान असं दृश्य दाखवलेलं आहे.
जसं की तलवार वगैरे ते सुद्धा सगळं इथं खूप छान पद्धतीने दाखवलेलं गेलेलं आहे. त्यांच्या अंगावरती किंवा ते ढाल म्हणा किंवा तलवार किंवा त्यांचं ते बरेचसे म्हणजे जे विविध काही शस्त्र होते ते तिथे दाखवलेले गेलेले आहेत. आपण जे हिरकणीचं नेहमी ऐकतो, हिरकणीचं ते सगळं काही चित्र इतके सुंदर पद्धतीने रेखाटले आहे आणि त्या चित्राचं जे सगळं काही खालीसुद्धा आपल्याला वाचू शकतो, जेणेकरून आपण बघी जे काही दृश्य माहीत नसेल त्याबद्दलसुद्धा आपण माहिती मिळवू शकतो.
आणि वरती आल्यानंतर ह्या पद्धतीने बाहेरची दृश्य जी आपण केलं मंदिर आहे त्या बाहेरची जी दृश्य आहेत ना ते अशा पद्धतीने दिसतात. आणि नंतर त्यानंतर काय मग किल्ला वगैरे सगळं बघून झालं आणि मुलांची पेटपूजा झाली आणि नंतर नंतर मुलांना संध्याकाळी खेळायला आणलं. ह्या पद्धतीने त्यांचं चाललेलं होतं खेळायचं. आणि ह्या पद्धतीने इथे मुलांचं खेळून झालंसुद्धा. आता दिवाळी म्हटलं की सगळेजण असं किल्ला बनवतात, त्यामुळे किल्ला इथे सुद्धा असं छान बघण्यात आला आणि तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल त्या मनापासून धन्यवाद.
आणि आपण कुठे गेलो आणि फोटो नाही काढले असं तर होतच नाही. त्या
असंच भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत आणि फर्स्ट ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
बाय बाय.